नमस्कार मंडळी, मी Santosh Padyal, Santosh Padyal व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. आणि शिवरायांच्या चरणी, छत्रपतीच्या चरणी नतमस्तक होतो आणि सगळ्यांना आजच्या दिवसाच्या रामनवमीच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो मित्रांनो. आज रामनवमीचा दिवस आहे आणि आत्ता आपण कुठे चाललो आहे तर पाजेत, कारण पाजेत मोठी जत्रा भरते आणि एवढी मोठी जत्रा असते की दापोली तालुक्यात आजूबाजूला बघायला गेलो तर पाजेतली पण जत्रा खूप मोठी असते. आणि पाजेत रामनवमीच्या निमित्ताने आज आम्ही चाललेलो आहे आणि खूप मोठं रामाचं मंदिर बांधलेलं आहे. अगदी कलाकृतीने, अगदी सुबक अशा आकृतीने घडवलेलं, वैशिष्ट्यपूर्ण आणि सुंदर असं कोरीव काम केलेलं हे राम मंदिर आहे. आज त्या रामाच्या दर्शनासाठी निघालेलं आहे. गर्दीही तिथे असणार आहे भरपूर मोठी. तर नक्कीच आपण आत्ता थोड्याच वेळ जाणार आहोत आणि पाच पंढरीची भव्य अशी खूप मोठी यात्रा आणि जत्रा, गावच्या ठिकाणी आम्ही जत्रा म्हणतो स्पेशल म्हणजे, आणि ती जत्रेमध्ये आज जाणार आहोत आणि त्याचा आनंद आणि मजा लुटणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा यायचं आहे अगदी या व्हिडिओच्या माध्यमातून. तर थोड्या वेळात आता आम्ही निघूच. तर म्हणजे आता आलो आहे पाच पंढरीमध्ये आणि पाच पंढरीमध्ये श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी आता आपण जातोय. मोठी पालखी यात्रासुद्धा उत्सव चालू आहे. आता दादांनी सांगितलं की पालखी उत्सव अगदी जोरात चालू आहे आणि तिकडून पायवाट आहे, पण आम्ही तिकडून न जाता सरळ मार्गाने जातोय, कारण तिथून जायला मिळणार नाही. आणि बघूया आज रामाचं दर्शन आणि या जत्रेची मजा काय असते ती. तर म्हणजे आता आपण आलोय पाच पंढरीमध्ये आणि यात्रेला अगदी निघालेलो आहे. जत्रेला बरीचशी गर्दी, अगदी लाईन वर्दळ चालू आहे सगळीकडे. यात्रेकरू आलेले आहेत आपले सगळे रामाच्या दर्शनासाठी आणि अनेक खरेदीसाठी आणि खूप काही यात्रेची मजा असते. अगदी लांबच्या लांब आपल्याला दिसतंय गर्दी इकडे चालू आहे अजून. तर आता आपण हळूहळू जवळ येतोय बघा अगदी. आणि दुकानांची गर्दी मला वाटतं इथं जवळपास दिसत नाही, गर्दी तिकडे आहे आणि सगळी चालू झाली आता इथून दुकानांची गर्दी. अगदी झेंडे निशाणे वगैरे लागलेले आहेत सगळेजण अगदी या गर्दीमध्ये हे बघतोय आपण. या जत्रेमध्ये अगदी खरेदी करण्यासाठी सुद्धा आवर्जून येतात आणि जत्रा म्हटल्याच्या नंतर भाऊजी खरेदी करतायत मला वाटतं. हा, ती ताई तिकडं पुढं निघाले, ती बघा खरेदी करून निघालेली आहे मला वाटतं. इकडे वाटे ते. आणि आता आपण जाऊया आतमध्ये, मजा घेऊया. पहिले रामाचं दर्शन घेऊ आणि मग पुढे जाऊ आपण. इकडे सगळे भांड्याचेच, घरगुती भांड्यांची दुकानं लागलेत, पेपरे वगैरे वाचतायत हे बघा. आणि आता तर गर्दीच गर्दी आहे बघा वाढलेली आहे आणि चालायला सुद्धा आपल्याला मिळत नाही. वाव, हा बघा गर्दीतून. टोप्या उन्हातून घालण्यासाठी आहे बघा, अगदी खास करून हॅट लागलेल्या आहे टोप्या. तर आता म्हणजे आपण येऊन पोहोचलोय गेट जवळ, अगदी या राम मंदिराच्या गेट जवळ येऊन पोहोचलोय.
आणि आतमध्ये आपण एंट्रीसाठी शिरणार आहोत नक्कीच. या जत्रेत अनेक माणसं भेटत असतात आपल्याला, आपली नात्याची, गोत्याची, ओळखीची माणसं भेटतात जत्रेमध्ये. तर मंडळी, आता येऊन पोहोचलो आपण गेटवरती रामाच्या इथे आणि आतमध्ये जाऊन आता आपण काय करणार, दर्शन घेणार आहोत. तर मंडळी, आलो आपण श्रीराम मंदिर म्हणजे पाचपंढरी येते आणि पाचपंढरी आता आपण आतमध्ये जाणार आहोत. भव्य असा गेट आपण उभा केलेला बघतोय आपण आणि स्वागतासाठी आणि आतमध्ये श्रीरामाच्या मूर्तीचं दर्शन घेऊन या यात्रेची नक्कीच मजा घेणार आहोत. लाईनीमध्ये उभा राहून दर्शन घेण्याची मजा वेगळी असते. बघा, माणसं अगदी लाईनीमध्ये चाललेले आहेत. आणि भव्य अशी लाईन आपल्याला दिसलेलं आहे. तर दर्शनासाठी बघतोय आपण अशी लांबच्या लांब रांग लागलेली आणि या जत्रेची मजा या रांगेत उभं राहून घेण्याची वेगळी असते. आणि मित्रांनो, हे बघा, जबरदस्त असं शिल्पकार आणि कोरीवकाम केलेलं हे मंदिर दिसतंय आपल्याला इकडे रामाचं. आणि ही सगळी तयारी झालेली आहे जत्रेसाठी, रामनवमीची जत्रेची तयारी आणि रामाच्या दर्शनाची तयारी आहे. आणि आत्ता जवळजवळ आम्ही येऊन लाईनीत आता पोहोचलेलो आहे, दर्शन घेणारच आहोत. दर्शनासाठी आपण म्हणजे सेतू बांधलेला आहे. सेतू बांधण्याची जी तयारी होती ना समुद्रावरती लंका पार करण्याची, ती पूर्वतयारी कशी होती ती अगदी या आपल्याला चित्रित करून दाखवलेली आहे. त्या चित्रकाराने चित्र केलेले आहेत आणि ते दाखवलेलं आहे आपल्याला की लंकेच्या पलीकडे कशा प्रकारे गेले आणि कसे ते दगड पाण्यात टाकले ते बघा, ते सुद्धा बघतोय आपण वानराने पुढे ते बघा. आणि तो बनवलेला सेतू खाली आणि वानर आणि हनुमंत श्रीराम या नावाने टाकलेला दगड पाण्यावरती तरतो ना, राम नाम पाषाण पाण्यावर तरले रे, ते हेच उदाहरण दिसतं आपल्याला. शंकराची पिंडी पूजा केली श्रीरामाने आणि हनुमंताने, लक्ष्मणाने, आणि त्यानंतर ही लंका नगरीला काय केलं, ही उडान केलेलं आहे. तर मंडळी, जेव्हा सीता आणि राम वनवासाला निघाले आणि सोबत लक्ष्मण आहे आणि ज्या होडीतून प्रवास केला बोटीतून, त्यावेळची ही बोट म्हणजे ती परिस्थिती दाखवलेली आहे. त्यावेळचं जे चित्रीकरणात स्वरूपात दाखवलेलं आहे बघतोय आपण की कशा प्रकारे श्रीराम आणि लक्ष्मण वनवासाला निघाल्यानंतर त्या बोटीतून कसे निघाले होते आणि तो तिकडे नावाडी दिसतो आपल्याला.
जवळजवळ मंदिर आपण आता रामाच्या दर्शनासाठी जवळजवळ लाईनीत उभं होतो बराच टाईम आणि आता पोहोचतोय आपण, जवळजवळ आलेलो आहे. आपली म्हणजे वेळ झालेली आहे. उठलाय का बरोबर? श्रीरामाचा टेका आणि वरती ओम, शांतीचं प्रतीक. दीपस्तंभ आहे, अगदी कोरीव काम करून केलेलं आहे बघा. दिवे लागण्यासाठी दीपस्तंभ जो आहे तयार केला. तर म्हणजे रामाच्या मंदिरामध्ये येऊन पोचलेलो आपण. आपला प्रवास चालू झाला सातांब्यापासून, नाही आत्ता थेट आपण रामाच्या मंदिरात येऊन बघतोय. राम मंदिर अगदी सजवलेलं दिसतंय अगदी. रोड आहे तो, रोड आहे. जय श्री राम, श्री राम प्रभू रामचंद्र की जय. चला. तर म्हणजे रामाचं दर्शन घेऊन झालेलं आहे राम मंदिरात आणि आता आपण बाहेर पडणार आहोत जत्रेसाठी. श्री रामाची पालखी सुद्धा येणार आहे आणि पालखीमुळे काय होणार आहे, आपण पालखीचा उत्सव सुद्धा बघणार आहोत. आणि पालखी उत्सव बघितल्यानंतर आपण जत्रेमध्ये मग फिरण्याची मजा घेणार आहोत.
अंकुश गोरगुळकर आणि नारायण. प्रभू रामचंद्र की. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
रामचंद्र
तुरेवाले मंडळ, आम्ही आपले आभारी आहोत.
रामचंद्र की.
तसेच सुस्वागतम शेतवाडी मंडळाचं आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत.
यजमान
स्वागत. स्वागत, स्वागत, स्वागत.
यजमान रस्ताला मंडळीतर्फे शेतवाडी मंडळीचे हार्दिक हार्दिक स्वागत.
तर म्हणजे दिंडीचा जबरदस्त असा पालखी सोहळ्याचा मिरवणूक सोहळा चालू आहे. या मिरवणूक सोहळ्यामध्ये अगदी बघूया आपण, अगदी भजन कीर्तन वाद्यासहित चालू आहे, बघूया आपण.
वाडीवरले मंडळी यांचं यजमान रस्ताले मंडळी हार्दिक स्वागत करत आहे. प्रभू रामचंद्रांच्या पालखी मिरवणुकीत सहभागी होऊन जयमात रक्तारे मंडळीला सहकार्य केल्याबद्दल जयमात रक्तारे मंडळी आपली अत्यंत आभारी आहे. धन्यवाद. वाहिनी मंडळीचे किरण कोबरे व हेमंत कोबरे यांना विनंती करतो की त्यांनी आपला दानपान स्वीकारण्यासाठी मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचं. करतो दर्शन झाल्यानंतर कुठल्याही भाविकांना मुख्य प्रवेशद्वारातून बाहेर पडण्यास परवानगी देऊ नये. त्यांनी बाहेर जाण्याची व्यवस्था अत्यंत आभारी आहे.
तर मित्रांनो, बघतो आपण पाजेतलं वैशिष्ट्य आहे, गुढीपाडव्याच्या नंतर घुड उभी केली जाते आणि ती रामनवमीपर्यंत असते. रामनवमी साजरी झाली की घुड उतारली जाते. तर मंडळी, काल रात्री उशीर झाल्यामुळे काय आलं की व्हिडिओ संपवता आला नाही आणि गर्दी एवढी होती की साला प्रसाद पण घ्यायला भेटला नाही त्या रामनवमीच्या निमित्ताने. आणि प्रसाद न घेता काय काही खरेदी न करता त्या गर्दीतून कसा बसा बाहेर पडलो मित्रांनो. आणि बरीच गर्दी, सगळ्या पेपेऱ्या वगैरे काय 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 वाजत होतं, काय लोक. फक्त थोडंसं दर्शन घेतलं रामाचं आणि संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला अगदी नक्कीच दाखवलेला आहे मी. अगदी व्हिडिओ आपण बघितलेला सुद्धा आहे, कशा प्रकारे आपण दर्शन घेतलं, जत्रेला कसं गेलो. तर व्हिडिओ आज संपवतोय. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये नवीन काहीतरी कार्यक्रम असायत आणि नवीन काहीतरी वेगळं घेऊन. तोपर्यंत नक्कीच सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.